नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत की सगळेजण जेवणाच्या टेबलवर सकाळी नाश्त्यासाठी आलेले असतात. त्यावेळेला इथे अर्णव खानाखुणा करत असतो, त्याच्या वाट्याचे वाक्य इथे ईश्वरी बोलत असते आणि सगळ्यांना समजतं की खरं तर अर्णवचा घसा बसला आहे, तो अजूनही चांगला झालेला नाही. हीच गोष्ट ऐकल्यानंतर लावण्या जोरात येऊन बोलते, काय असं कसं झालं? आज आपली एकदम महत्त्वाची मीटिंग आहे आणि त्या मीटिंगमध्ये जर तू बोलला नाही तर त्या मीटिंगचं काय होईल याचा थोडा तरी अंदाज आहे का? तुला मीटिंगला यावंच लागेल, त्या इन्व्हेस्टरशी बोलावंच लागेल, नाही तर आपल्या कंपनीला खूप मोठा फटका बसेल. आता काय करावं? इथे ईश्वरी ज्या वेळेला सगळ्या अर्णवच्या खानाखुणा ओळखून बोलत असते, मग मामा म्हणू लागतात की खरंच ईश्वरी तू खूप छान प्रकारे अर्णवला काय म्हणायचं ते सगळ्यांना सांगू शकते, मग ही मीटिंग ना ईश्वरीनेच करावी असं अर्णव सगळ्यांसमोर बोलतो आणि ही आयडिया खरंच सगळ्यांना आवडलेली असते लावण्याला सोडून. पण आता काय करणार, लावण्या तिथे म्हणते ही मुलगी जर त्या मीटिंगमध्ये काही उलटंसुलटं बोलली आणि ती मीटिंग जर फेल झाली तर आपल्या कंपनीला किती मोठा फटका बसेल याचा थोडा तरी अंदाज आहे का? ए यार, तू मला सगळी स्क्रिप्ट लिहून दे, मी जसं तसं तिथे जाऊन बोलते, ह्या मुलीच्या भरोश्यावरती आपली कंपनी नको सोडायला. अर्णव तिला थोडा वेळ शांत बस असं खुणवतो आणि तिला म्हणतो, तुला माहीत नाही का, इतकी वर्षे झाली मी ह्या कंपनीत इतक्या मीटिंग्स केल्या, मी कधीही ठरवून किंवा लिहून केलेल्या नाही, मला त्यावेळेला ते जे जे सुचतं त्यावेळेला ते ते मी बोलत जातो, असं असतं. तरी ही मीटिंग आता ईश्वरीनेच करावी. ईश्वरीला अर्णव खानाखुणा करून सांगू लागतो की माझा तुझ्यावर फार विश्वास आहे, तू हे सगळं करू शकशील या गोष्टीची मला चांगलीच जाणीव आहे आणि तू करशील असं म्हणत तिला तो करायला भाग पाडू लागतो. इथे देवासमोर हात जोडून इथे ईश्वरी म्हणते की देवा, मला खरंच खूप मोठी हिंमत दे, काहीतरी चमत्कार तरी दाखव, माझ्या सरांचा घसा बसलेला उठव बरं, म्हणजे त्यांना बोलता येईल. आता ती तिच्या आईला फोन करून ह्याबद्दल सांगू लागते. सगळी कहाणी सांगितल्यानंतर आई, तू बाबांना त्यांचा घसा बसला की कोणती औषधं किंवा काढा वगैरे देत असेल तर ते सांग मला, मी इथे सरांना देते. मग तिची आई सगळी रेसिपी सांगू लागते आणि तशा रेसिपीने मग ईश्वरी ठरवते की मी ही अर्णव सरांना इथे काढा बनवून देते, म्हणजे त्यांचा घसा बरा होईल, मग ते बोलू शकतील मीटिंगमध्ये. ठरल्याप्रमाणे ते देवाचे आभार मानते. तितक्यातच पाठीमागे वळून पाहता क्षणी तिला लावण्या वल्लवी दिसतात. वल्लवी म्हणते, तुला काय वाटतं, तू त्या मीटिंगला जाऊन मोठा तीर मारून येशील? तुला काय वाटतं, तू जे करशील त्याने ह्या कंपनीला फायदा होईल? हा तुझा भ्रम आहे. इथे लावण्या म्हणते, तू जर एक जरी गोष्ट चुकवली तर कंपनीची किती मोठी इमेज डॅमेज होईल, तुला याची थोडी तरी कल्पना आहे का? आणि तुझ्यामुळे जर कंपनीला नुकसान झालं तर तुला मी सोडणार नाही आणि अर्णव पण माफ करणार नाही आणि माझी जागा घेण्याचा प्रयत्न तू करू नको असं म्हणत ती बाहेर येते. आणि तिच्या मागोमाग लगेचच तिथे राकेश येतो आणि म्हणतो की आता खूप मोठी संधी आहे आपल्याला अर्णव आणि ईश्वरीमध्ये फूट पाडण्याची. आता ती काय आहे म्हणून लावण्य विचारू लागते. मग इथे राकेश सांगतो की हे बघ, त्या मीटिंगमध्ये जर ईश्वरी पोचलीच नाही, बोललीच नाही तर मग काय होईल की मीटिंग तुझ्याकडे येईल. मग तू त्या मीटिंगमध्ये छान प्रकारे बोल, ती मीटिंग स्वतःच्या हातात घे, तिथे सगळं तुझं इम्प्रेशन पाड, मग अर्णवला वाटेल की तुझ्यामुळेच हे सगळं झालं आहे, मग तू किती महत्त्वाची, तुझी त्याला जागा कळेल आणि ईश्वरीसोबत नक्कीच त्याचा वाद होईल आणि या वादाचा फायदा आपण घ्यायला हवा, हो की नाही, असं म्हणत ईश्वरी आणि लावण्या यांच्यामध्ये बरोबर अर्णव राकेशने आग लावलेली असते. आता लावण्या पेटून उठलेली आहे की तिला काहीही करून त्या मुलीला ह्या मीटिंगपासून दूर ठेवायचं, जेणेकरून नुकसान होईल कंपनीचं आणि अर्णव तिच्यावरती राग भरेल, त्याचा फायदा आता ती उचलणार. इथे अर्णवचा घसा नीट व्हावा म्हणून त्याला वेगवेगळ्या प्रकारचे काढे बनवून ईश्वरी पिऊ घालत असते. आता तो फार कंटाळलेला आहे काढे पिऊन, तर तो नकार देत असतो. तर लहान मुलाला कसं समजून सांगितलं जातं, हे केल्यावर ते होईल, ते केल्यावर हे होईल, असं करत ईश्वरी त्याला सांगू लागते, तुमचा गळा बरा करायचा की नाही, कडू औषधाने गळा बरा होईल, एक घोट प्या बरं पटकिनी, असं म्हणत नाक दाबून घटकन एक घोटात पिऊन टाका, असं म्हणत म्हणत ती त्याला ते औषध पाजून देते. म्हणजे काढा पिल्यावर तुमचा घसा बरा होईल असं ती सांगत असते. इथे अर्णव तिच्यावर चिडतो, कंटाळा आला हे काढे पिऊन पिऊन असं खुणवतो आणि मग तो बाहेर निघून जातो. ईश्वरीला आता टेन्शन येतं की सरांना काय करू त्यांची मनधरणी करण्यासाठी, त्यांचं मन थोडं तरी चांगलं व्हायला हवं. मात्र आता मीटिंगच्या सगळ्या विषयांवरती इथे लावण्या अर्णवला सांगत असते की काय काय बोलायला हवं, इथे फॅब्रिक्स कोणते कोणते ते सगळे दाखवावे लागेल आणि इन्व्हेस्टरसमोर आपल्याला हे बोलावं लागेल, ते बोलावं लागेल. मध्ये मध्येच ईश्वरी येत असते तर लावण्या तिला टाळण्यासाठी बाजूला होती का, लांब उभी राहते का असं करत तिला तिची जागा दाखवू लागते आणि लांब ईश्वरी जाऊन उभी त्या दोघांकडे पाहते. ईश्वरीला आज का कुणास ठाऊक फार राग येतोय त्या लावण्याचा, जरा जास्तच पुढे पुढे करते सरांच्या, म्हणून तिला जर थोडी थोडीशी जेलसी पण होत असते. अर्णव तिला म्हणतो, ये इकडे ये, तू एवढं लांब का उभी आहेस, तुला बोर झाला असेल तर तू एक काम करते का, गेस्ट रूममध्ये जा किंवा मीटिंग रूममध्ये जाऊन बस, आम्ही येतोच थोड्या वेळात. तर मीटिंग रूममध्ये जाऊन ही काय करणार, हिला कशाला मीटिंग रूममध्ये पाठवतोय असं लावण्या म्हणू लागते. मग इथे ईश्वरी म्हणते, बरं तू आणि मी दोघीजणी मिळून गेस्ट रूममध्ये जाऊन बसूया, म्हणजे कसं तुलाही बोर होणार नाही आणि मलाही कंपनी मिळेल, चल बरं असं तिला म्हणत अर्णवच्या आग्रहाखातर आता तिला पण जावंच लागतं आणि लावण्याला सोबत घेऊन इथे ईश्वरी गेस्ट रूमकडे चाललेली असते. गेस्ट रूमजवळ आल्यावर लावण्याला एक कॉल येतो, ती तिला सांगते की मी 2 मिनटात आले, तू जा आतमध्ये. आणि इथे ईश्वरी एकटीच त्या रूमच्या आत जाते. रूममध्ये किती सारे चेंजेस केले सरांनी, पहिली ही रूम अशी नव्हती म्हणत ती सगळे चेंजेस पाहत असते तिची तिची आणि तिला लक्ष नसताना तिथे तिची लावण्याची मैत्रीण येते आणि त्या रूमचा दरवाजा बाहेरून लॉक करते आणि चावी ती स्वतःजवळ ठेवून घेते. इथे ईश्वरी मागे वळून पाहते की दरवाजाचा आवाज आला आहे, तर दरवाजा लॉक झाला आहे. तिच्या लक्षात येतं, ती दार खटखटवू लागते पण दरवाजा कोणीही उघडत नसतं. लावण्याचं छान काम आता तिच्या मैत्रिणीने काम केलं आहे, तर तिला चांगला मोबदलाही आता लावण्य देणार आहे. इथे वापस ती जेव्हा मीटिंग रूममध्ये येते तर ईश्वरी कुठे आहे म्हणून अर्णव विचारू लागतो. तर ती म्हणते मला माहीत नाही, मला एक कॉल आलेला होता, मी बाहेर गेलेली होते, तर मला वाटलं ती तुझ्याकडे आली असेल, तर ती कुठे गेली मला माहीत नाही आहे. आता आकाशलाही प्रश्न पडला, वहिनी खूप खूप महत्त्वाची आहे मीटिंगमध्ये, आता वहिनी नसलं तर कसं होईल दादाचं. मग तो त्याला सांगतो की मी जाऊन ऑफिसमध्ये चेक करतो कुठे आहे आणि ती आली की मी तिला घेऊन येतो. लावण्य म्हणते मला तरी वाटते ती पळून गेली, तिला मीटिंगचं टेन्शन आलं असेल, कधी तिने अशी मीटिंग हँडल केलेलं नाही, कुठे काही बोललेली नाही, तिचं दडपण तिने घेतलं असेल आणि त्याच्यामुळेच ती इथून कुणालाही काही न सांगता निघून गेली. अर्णव मात्र मनातली मनात म्हणतो माझी ईश्वरी असं कधीही काही करणार नाही आणि घाबरून तर पळणाऱ्यातली अजिबातच नाही, तर ती इथेच कुठेतरी असेल, बहुतेक संकटात तर नसेल ना सापडली, म्हणून त्यालाही टेन्शन आलेलं असतं. पण आता मीटिंग तर महत्त्वाची, मीटिंग सुरू करावीच लागेल. आणि आकाश इकडे शोधत असतो ईश्वरीला, तिचा मोबाईल सापडतो, अर्णवचा कॉल असतो, तो उचलून सांगतो की दादा इथे वहिनी नाही आहे, वहिनी नाही आहे, तर काय करायचं, फोन तर इथेच सापडला आहे. पण अर्णव म्हणतो इथेच ती बहुतेक संकटात असेल कुठेतरी, तिला शोध. तर इकडे मीटिंगमध्ये अर्णव काय म्हणतोय ते इन्व्हेस्टरला काही समजत नसतं, त्याच्यामुळे त्यांच्यात गैरसमज निर्माण होतात आणि आम्हीही तुमच्यासोबत कुठल्याही प्रकारचा आता बिझनेस करू शकणार नाही असं ते स्पष्टच बोलतात. अर्णवला खूप मोठा धक्का बसतो, ईश्वरीला टेन्शन आलेलं असतं. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन घंटी नक्की वाजवा. आपण पुन्हा भेटू, धन्यवाद.